तर Walmik karad याची पत्नी मंजली कराड यांच्याशी आम्ही संवाद साधला, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहूया.
ताई, काय सांगाल, कशा करता आंदोलन चालू आहे? कधीपासून चालू
माझ्या नवऱ्यावर जे काही आरोप लावलेले आहेत, ते आरोप मागे घ्यावेत. जे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत, खोटे आरोप केले, ते पूर्णपणे आरोप मागे घेतले जावेत. आणि लोकांच्या सांगण्यावरून, लोकांच्या आंदोलनावरून, सरकारला वेठीस धरून जे आरोप केले जात आहेत, आरोप का त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून, ते खोटे गुन्हे असून ते मागे घेण्यात यावेत आणि ते पूर्ण थांबवलं जावं, ह्याच्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे.
आहे? आई पण सकाळपासून आंदोलनाला बसल्यात.
हो, आई पण आहेत सकाळपासून.
किती वाजल्यापासून त्यांचं चालू आहे हे आंदोलन?
सकाळी 8 वाजल्यापासून बसल्या त्या येऊन इथं.
आणि त्यांना आता तब्येत पण त्यांची खालून
पाणी पण नाही.
हो, त्यांची तब्येत अगोदरच खराब नाही, पूर्णपणे खराब असते त्यांची तब्येत.
दिसते.
त्यांना बीपीचा त्रास आहे, त्यांना गुडघ्याचा त्रास आहे, त्यांना त्या अशा खुर्चीवर बसू शकत नाहीत, त्या 10 मिनिटं सुद्धा बसू शकत नाहीत.
त्यांच्या गुडघ्याचा त्रास आहे, गुडघ्याचे ऑपरेशन झाले, गुडघ्यांचे ऑपरेशन झालेले.
पूर्ण त्यांना दम्याचा वगैरे त्रास आहे त्यांना.
नेमकी काय मागणी असणार, एकंदरीत काय सगळं?
जे काही आरोप चालू आहेत ते आरोप थांबवले जावेत. खोटे आरोप जे आहेत ते आरोप थांबवले जावेत. जसं न्यायालयाने जे चालू आहे व्यवस्थित त्या मार्गाने व्यवस्थित चालू आहे ते त्या मार्गाने चालू ठेवावं. लोकांचं ऐकून आंदोलन कुणी करायले म्हणून जर तुम्ही जर कोणावर आरोप करत, हे चुकीची गोष्ट आहे ना. उद्या कुणी पण येईल आहे 308 करा म्हणाल, मोका लावलं, हे काय बरोबर आहे का हे?
आरोपी जे आहेत त्यांना शिक्षा द्यायला पण
याच्यात काही राजकारण केलं होत आहे का?
राजकारण तर आहेच ना, सगळी दुनिया बघायली ना. राजकारण नाही तर काय मग? राजकारण तर पूर्णपणे राजकारणच आहे ना.
खोट्या.